तर स्वागत आहे मित्रांनो आपल्या सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मुख्यमंत्री माझी Ladki bahin योजनेमध्ये आता अर्ज भरण्यासाठी शासनाने एक नवीन जी आर आणलेला आहे आणि आता तुम्ही तुमचे अर्ज भरू शकत नाही. त्यामागे काय कारण आहे आणि तुमचा अर्ज आता तुम्हाला कुठे भरायचा आहे, जर तुम्ही अर्ज भरला असेल तर तुम्हाला काय करायचे हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चॅनलवर नवीन असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, सर्वात आधी नारी शक्ती ॲप महिलांना अर्ज भरण्यासाठी देण्यात आलेली होती. त्यानंतर पोर्टल देण्यात आलं, त्यामध्ये जवळपास अकरा ऑप्शन होते. सामान्य महिला म्हणून तुम्ही स्वतःची I D password बनवून तुम्ही अर्ज भरू शकत होते आणि दुसऱ्याचे पण अर्ज त्या ठिकाणी तुम्ही भरून देऊ शकत होते. तुम्हाला जर ते मोबाईलमध्ये जमत नव्हतं तर तुमच्यासाठी दहा ऑप्शन दे देण्यात आलेले होते. सेतू केंद्र, आधार केंद्र, त्याचप्रमाणे अंगणवाडी सेविका असे दहा ऑप्शन तुम्हाला देण्यात आलेले होते. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही अर्ज भरू शकत होते. आता हे सर्व अधिकार या सर्व लोकांकडून काढून घेण्यात आलेले आहे. यापैकी कोणत्याच व्यक्तीकडे जाऊन तुम्ही अर्ज भरू शकत नाही आणि तुमच्याकडे जर I D password असेल तर त्यामध्ये तुम्ही फक्त तुम्ही भरलेला अर्ज पाहू शकता, तो मंजूर झाला, पेंडिंग आहे की त्याचं स्टेटस काय आहे, पण तुम्ही आता दुसऱ्या कोणत्याही व्यक्तीचा अर्ज त्यामधून भरू शकत नाही. त्याचप्रमाणे आधार केंद्र, सेतू केंद्र आणि दुसऱ्या कोणत्याच व्यक्तीजवळ जाऊन तुम्ही आता अर्ज भरू शकत नाही. त्यांचे सर्वांचे अधिकार आता अर्ज भरण्यापासून तर चेक करण्यापर्यंत हे पूर्णपणे काढून घेण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, हा नवीन जी आर आता सहा सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून लागू झालेला आहे. जर तुम्ही सहा तारखेला अर्ज भरला असेल तुमच्या पर्सनल I डीवरून किंवा कोणत्याही सेतू केंद्रावर जाऊन, तर तुम्हाला सर्वात आधी अंगणवाडी सेविकांकडे भेट द्यायची आहे त्यां आणि त्यांना सांगायचं आहे की मी आजच्या तारखेला या व्यक्तीकडे अर्ज भरला तर मला आता काय करायचे ते तुम्हाला उपाय सांगतील. जर तुमचा अर्ज मंजूर झाला नाही किंवा तुमचा अर्ज जर तुम्हाला पेंडिंग दिसत असेल तर तुम्हाला सर्वात आधी अंगणवाडी किंवा बालवाडी सेविकांकडे भेट द्यायची आहे. तर आता फक्त अंगणवाडी सेविका यांनाच अर्ज भरण्याची स्वीकृती देण्यात आलेली आहे आणि त्यांनाच फक्त हा अधिकार ठेवण्यात आलेला आहे. जे काही राहिलेले अर्ज आहे, कारण अर्ज भरणाऱ्या महिलांची संख्या आता खूप कमी झालेली आहे. आता फक्त अंगणवाडी सेविकांनाच हा अर्ज भरण्याची परवानगी देण्यात आलेली आहे. बाकी सर्व नागरिकांकडून म्हणजे बाकी सर्व सेतू केंद्र आणि जे काही I D password बनवून सामान्य नागरिक अर्ज भरत होते, आता त्यांना त्यांच्या आय डीवरून अर्ज भरता येणार नाही आणि त्यांना नवीन I D आणि पासवर्डसुद्धा या ठिकाणी क्रिएट करता येणार नाही. हे सर्व ऑप्शन आता पोर्टलवरून काढून घेण्यात आलेले आहे. जर तुम्ही सहा तारखेला अर्ज भरला असेल तुमच्या मोबाईलवरून, स्वतःच्या आय डीवरून किंवा आधार केंद्रावरून, तर तुम्ही अंगणवाडी सेविकेला भेट द्या आणि जर तुम्ही आतापर्यंत अर्ज भरलेला नसेल तर थांबा, सरळ अंगणवाडी सेविकांकडे, बालवाडी सेविकांकडे जा, तुमचे डॉक्युमेंट घेऊन आणि त्या ठिकाणी तुमचा अर्ज भरून घ्या. तर मित्रांनो, हा नवीन जी आर होता शासनाकडून आलेला. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.